मित्रांनो, सरांना जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षदाकडे सातत्यानं फोन येत असतात की तुमच्याकडे स्थळे आहेत का, गरीब घरच्या मुली आहेत का, कमी शिकलेल्या मुली आहेत का, विधवा आहेत का, घटस्फोटित आहेत का, अशी विचारणा करणारे अनेक फोन कॉल्स येत असतात. तर अशा फोन कॉल करणाऱ्यांना आमचं नम्र निवेदन असेल की कृपया आम्हाला कुणीही लग्नासाठी फोन करू नये किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी आम्ही कुणाला पैशाची मागणी करत नाही. मात्र तुम्हाला जर तशी स्थळं पाहिजे असतील तर तुमच्याकडे आता एक आम्ही दोन तीन पर्याय उपलब्ध करून देत आहोत. त्या दोन तीन पर्यायाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला स्थळं उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर पहिली गोष्ट म्हणजे आमचं एक गेल्या पाच सहा वर्षापासून मराठा लग्न अक्षदा नावाचं एक ऍप्लिकेशन आहे किंवा ॲप डॉट लग्न अक्षदा डॉट कॉम या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करून त्या ठिकाणी निशुल्कपणे मोफत नोंदणी करू शकता. माझे प्रोफाईलवर क्लिक करून त्या ठिकाणी नोंदणी करावी, संपूर्ण माहिती व्यवस्थित भरावी, त्याच्याशिवाय तुमची प्रोफाईल व्हेरीफाय होत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि शेवटी जे काही तीन फोटोचं ऑप्शन आहे तर पहिल्या ठिकाणी पहिला फोटो चांगला फोटो टाकावा, दुसरा वेगळा फोटो किंवा दुसऱ्या फोटोच्या ठिकाणी बायोडाटा टाकला तरी चालेल किंवा तुमच्या घराचा व्यवसायाचा फोटो जरी टाकला तरी चालेल जर तुम्ही मुलगा असाल तर. आणि शेवटी ओळखपत्र टाकणं आवश्यक आहे, भलेही त्या ओळखपत्रावरचा नंबर खोडला तरी चालेल. हात खातर जमा करण्यासाठी आम्हाला ओळखपत्र आवश्यक आहे, त्याच्याशिवाय आम्ही प्रोफाईल तुमची व्हेरीफाय करत नाही. आपली कौटुंबिक माहिती व्यवस्थित लिहा की माझ्या कुटुंबामध्ये दोन मुलं भाऊ जे काय असेल ते व्यवस्थित लिहा आणि मुलींच्या बाबतीत अपेक्षा ठळकपणे लिहिणं आवश्यक आहे. आणि हे केल्याच्या नंतर सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला व्हॉट्सअपला एक मेसेज एक दोन दिवसात प्राप्त होतो. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पण प्राप्त होती, त्याच्यावर पण आम्ही काही स्थळं टाकायचा प्रयत्न करत असतो. दुसरीकडे दुसरी जी काही पद्धत आहे तर याच व्हिडिओच्या खाली जे काही जॉईन बटन आहे तर त्या जॉईन बटनला क्लिक करून तुम्ही एकोणतीस रुपयाचं युट्यूबचं शुल्क भरून मेंबरशिप घेऊ शकता. त्याच्यावरही आम्ही काही अनाथ आश्रमातील पत्ते, स्थळांविषयी माहिती, नोंदणी प्रक्रिया इत्यादी माहिती व्हिडिओ सातत्यानं देत असतो. त्यांच्याशी संपर्क कसा करायचा त्याची माहिती सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असतो, कारण बऱ्याच गोष्टी गोपनीयतेच्या हिशोबाने, सुरक्षेच्या हिशोबाने, सामाजिक सभ्यतेच्या हिशोबाने व कम्युनिटी गाईडलाईनच्या हिशोबाने सार्वजनिक करतायत नाहीत. काही पथ्य पाळावी लागतात, काही नियम पाळावे लागतात, नाहीतर मग फुकटच विनाकारण त्रास होतो. आणि मग हे टाळण्यासाठी आम्ही फक्त ती माहिती गोपनीयतेच्या हिशोबाने फक्त मेंबरसाठीच देत असतो. तर त्या बटन तुम्ही जॉईन करू शकता. त्याच्यासाठी जे काही तुम्हाला शुल्क द्यावं लागतं ते एकोणतीस रुपये एका महिन्याचं शुल्क आहे, ते युट्यूबला द्यावं लागतं. आम्ही सुरुवातीला सांगितलं की आम्ही कुणालाही पैशाची मागणी करत नाही आणि त्यातून आम्ही तुम्हाला त्यांचे काही पत्ते, संपर्क क्रमांक <clears throat> दररोज व्हिडिओच्या द्वारे वेगवेगळ्या माध्यमातून उपलब्ध करून देत असतो.
असो, तिसरी जी काही प्रकार आहेत, तर बरेच जण आम्हाला ऍप्लिकेशनवर नोंद केल्याच्या नंतर व्हॉट्सअपद्वारे मेसेज करतात किंवा फोन कॉल करतात. तर त्यांच्यासाठी आमचं एक विनम्र आवाहन असेल, एक सूचना असेल की आपण अलीकडच्या काळामध्ये अपेक्षा फक्त दुसऱ्याकडून ठेवतो, आपण पूर्णपणे निष्क्रिय बनलेलो आहोत की दुसऱ्याने जे काही केलं ते दुसऱ्यांना आपल्यासाठी केलं पाहिजे. कारण आम्ही व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून याची अनुभव रोज घेत असतो की बाबा बरेच जण ग्रुपवर नवीन येतात आणि तीन चार दिवस आठव्या दिवशी दहाव्या दिवशी मेसेज टाकतात की या ग्रुपवर मुलींचे बायोडाटे येतच नाही, त्यांना असंच होते आणि तसंच होते. आणि मग त्या सदगृहस्थाला जर आम्ही त्या आमच्या ग्रुपचं जर मेंबर बनवलं आणि त्याला जर विनंती केली की दादा तू तुझ्या ओळखीतले चार पाच लोक याच्यामध्ये ऍड कर, तर ते पण त्याची करायची ऐपत नसते, कारण त्याला ओळखणारच कोणी नसतं, त्याला आपण तरी काय करणार. तर असो, तुम्ही जर स्वतःच्या लग्नासाठी प्रयत्न करत असाल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की बा आम्ही तुमच्याकडे बायोडाटा पाठवली पाहिजे तुमच्या भागातील, तर तुम्ही ज्या जिल्ह्यातून आमच्याकडं बायोडाटा पाठवत असाल तर तुमच्या जिल्ह्यातील बायोडाटा, मुलींचे बायोडाटा, गरीब घरच्या किंवा घटस्फोटित मुलींचे बायोडाटा आम्ही तुमच्याकडे पाठवण्याचा प्रयत्न करू. त्याच्यासाठी अट एकच की तुम्ही स्वतःचा बायोडाटा पाठवत असताना तुम्ही तुम्हाला ओळखणारे किंवा तुम्ही ज्यांना ओळखता तुमच्या नात्यातील, मित्रपरिवारातील, की कोणी न कोणी, आपण सगळे श्रीमंत नाहीये, तर तुमच्या नाते परिवारातील एखादी लग्नाची मुलगी असेल तर तिचा बायोडाटा आणि फोटो तुम्ही आमच्याकडे पाठवला पाहिजे आणि सोबत ओळखपत्र मात्र आवश्यक आहे. भलेही त्याच्यावरचा नंबर खोलला तरी चालेल, मात्र खात्री व्हेरिफिकेशन करण्यासाठी आम्हाला ओळखपत्र आवश्यक आहे. हे पाठवल्याच्या नंतर तुम्ही जर एक बायोडाटा पाठवत असाल तर त्याच्या बदल्यात आम्ही तुम्हाला आठ बायोडाटा पाठवू, दहा पाठवत असाल तर ऐंशी पाठवू, तुमच्याच भागातील, तुमच्याच जिल्ह्यातील. दुसरीकडे तुम्हाला पुन्हा एक आव्हान असेल की मेंबरसाठी असलेल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही स्थळाचा परिचय देत असतो, तर तुम्ही मुलगा असा किंवा मुलगी असा, तुमचा एक दोन मिनिटाचा स्वतःचा परिचय सांगणारा, जसे आपण वधूवर परिचय मेळावा घेतो आणि तिथं आपण स्वतःची माहिती देतो, तर ते खर्चिक बाब आहे, त्याच्यासाठी आपला वेळही जातो. बऱ्याचदा तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जर वधूवर परिचय मेळावा असला तर तिथं आपण भाडं खर्चून जावं लागतं, पूर्ण दिवस जातो. तर त्याच्यापेक्षा एक सोपं, गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर खाल्ली मोडून, त्याला काही पैसे लागत नाही. तर आपण आपला स्वतःचा परिचय देणारा एक दोन मिनिटाचा व्हिडिओ बनवून जर आमच्याकडे पाठवला तर आपण त्याला प्रसिद्धी देण्याचा प्रयत्न करू. भलेही त्याचं लोकेशन सेट करताना तुम्ही जर नाशिक भागातले असाल तर आपण त्याला नाशिक जिल्हाच सेट करू, म्हणजे तुमच्या नाशिक जिल्ह्यातच तो व्हिडिओ दिसेल, असं आपल्याला करता येईल. आणि हे करत असताना तुम्ही आमच्याकडे ते बायोडाटा त्या पद्धतीने पाठवले पाहिजे. दुसरीकडे तुम्ही तुमच्या परिचयातील, ओळखीतील किंवा मुलींचे पालक जर आमचा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी सुद्धा आपल्या मुलींची माहिती, बायोडाटे, फोटो, व्हिडिओ आमच्यापर्यंत पाठवले पाहिजे. जर तुमची माहिती गोपनीय ठेवायची असेल, इतरांना शेअर करायची नसेल तर तसंही आम्हाला सांगा. ग्रुपवर बऱ्याचदा आम्हाला मुलींच्या पालकांचे बायोडाटे आणि फोन येतात त्यांच्याकडून आणि सांगितलं जातं की आमच्यासाठी असं असं स्थळ शोधा. गरीब घरच्या मुलींचे असतात, काही उच्च शिक्षित मुलींचे असतात, तर ते आम्हाला सांगत असतात की आमची माहिती ही तुमच्यापर्यंतच राहू द्या, कुठल्याही ग्रुपवर आमचा बायोडाटा वगैरे टाकू नका, कारण फोन कॉलचा आम्हाला त्रास होतो. तर आम्ही त्यांची माहिती ग्रुपवर प्रसिद्ध करत नाही, कारण आम्ही सुरुवातीला वारंवार सांगत असतो की आम्ही कुणाचीही बायोडाटा परस्पर कुणालाही शेअर करत नाही किंवा कुणाचीही मोबाईल नंबर कुणालाही परस्पर शेअर करत नाही. गोपनीयतेचे, सामाजिक सभ्यतेचे, कम्युनिटी गाईडलाईनचे जे काही नियम असतील तर ते कसोशीने पाळण्याचा प्रयत्न करत असतो. आणि या माध्यमातून, कुठल्याही माध्यमातून गोरगरिबांची सर्वांचीच लग्न जुळावी हा आमचा प्रामाणिक हेतू आहे आणि तो तुमचा सुद्धा असला पाहिजे. फसवणूक कोणाची करू नये आणि फसवणुकीपासून एकमेकांना सावध केलं पाहिजे. फसवणूक करणारे जे काही दलाल असतील, चोट्टे असतील, चोर असतील, तर त्यांना आमची एक विनंती असेल की फसून फसून किती लोकांना फसवाल? उद्या जर तुमच्या अवलादी दारुड्या निघाल्या तर काय करसाल त्या फसून कमवलेल्या पैशाचं? तुम्हालाच पॅरालिसिसचा अटॅक आला नाही तर हार्ट अटॅक, त्याच्यात जर एखादं स्टेंट टाकायचं काम पडलं तर काय करसाल? चार पाच लाख रुपये घालून पाच हजार रुपये कमावसाल, पन्नास हजार तिकडे घालसाल. तर जे काय असेल ते इमानदारीने कमा. चांगलं आयुष्य जगासाठी माणसाला खूप कमी लागतं. आपली नियत आणि प्रामाणिकपणा कायम ठेवा. तुमच्या काही सूचना असतील, फीडबॅक असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी हे नका टाकू कमेंट बॉक्समध्ये की मला लग्न करायचं, माझ्या मुलाचं लग्न करायचं, तुमच्याकडे स्थळं आहेत का, गरीब घरच्या मुली आहेत का? तर या गोष्टीचा आम्हाला खूप कंटाळा.